आज आपण चाललो आहोत ते सिंधुदुर्गाचे मँचेस्टर म्हणून ज्या गावाची ओळख आहे त्या वेंगुर्ला तालुक्यातील वजराट गावात. 1952 साली कैलासवासी अनंत अनाजी सावंत भोसले यांनी भोसले हँडलूम्सची स्थापना केली आणि आता त्यांची तिसरी पिढी हा व्यवसाय सांभाळत आहे. नेहमी पुस्तकात बघत असलेल्या चरख्याचा नेमका उपयोग कशासाठी होतो ते येथे येऊन कळले. Handloom, सेमी Powerloom आणि आत्ताच्या काळात वापरण्यात येणारी Powerloom यांचा बदल का होत गेला याची माहिती मिळाली. हजारो धाग्यांपासून या पॉवरलूमवर कपडा कसा बनतो याचे प्रात्यक्षिक बघता आले. येथे धोतर म्हणून नेसण्यासाठी 7 आणि 8 हाती पंचे, कार्यासाठी एकदा वापरण्यात येणारे पंचे, खांद्यावर घेण्यासाठी उपरणे, श्रीदेव वेतोबासाठी लागणारे देवजोड, 3 ते 4 वेगवेगळ्या साईज व रंगांचे टॉवेल्स बनवून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर या जिल्ह्यात तर गोवा राज्यात विकले जातात. त्याचप्रमाणे सध्या चुकीची जीवनशैली आणि चुकीच्या आहारामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक समस्यापासून दूर कसे राहावे हे जपान टेक्नॉलॉजीच्या मशीनमधून अगदी घर बसल्या जाणून घेण्यासाठी तुम्ही सौ प्रणया सावंत भोसले मॅडम यांच्याशी संपर्क करू शकता. भोसले पॉवरलूमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही कॅप्शनमध्ये देत आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Malvani life इन्स्टा पेजला फॉलो करून यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.